सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठ.
व्यासपीठावरील मान्यवर करत आहोत राज्याचे माजी मंत्री ब्रह्मण्णा साहेब, त्याचबरोबर माजी नगर नगराध्यक्ष कानेकर मॅडम, त्याचबरोबर या Maharashtra Maza चोवीस संपादक ज्ञानेश्वर पाटील, त्याचबरोबर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांना आज गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. त्याचबरोबर आज या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आज महाराष्ट्र चोवीस चा जो वार्षिक वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. तर आज या चंदगड तालुक्यामध्ये जे काही निसर्गाने नटलेला हा तालुका आहे, जिथं त्या तालुक्याला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, त्या तालुक्यामध्ये विविध संपदा, जलसंपदा, धनसंपदा या ठिकाणी लाभलेली आहे या तालुक्याला. आणि या तालुक्यामध्ये काम करत असताना गेले पाच वर्ष, सात वर्ष काम केलं. काम करत असताना खूप चांगले अनुभव या ठिकाणी ऐका पाहायला मिळाले की लोकांच्या मध्ये जो काय आपुलकीचा भाव आहे, जो गोडवा आहे, तो खूप वाखणण्याजोगा आहे. आणि हे करत असताना या ठिकाणी आपल्याला सर्व स्तरातून जो काही आपलं सहकार्य मिळतंय ते खूप वाखण्याचं होतं. आणि हे करत असताना आज Maharashtra चोवीस Maharashtra Maza चोवीस न आज इथं आम्हाला या ठिकाणी बोलवून आमचा याच्यात जो काही सन्मान केला त्याबद्दल मी त्यांचाही या ठिकाणी ऋणी आहे. आणि आज आवर्जून उल्लेख करावा लागतो की जे पत्रकार म्हणजे ज्यांनी पत्रकाराला सुरुवात केली असे ग द माडगुळकर असतील, प्रल्हाद केशव अत्रे असतील, यांची जो काही परखड भाषा असेल किंवा जे काही समाजाला एक प्रेरणादायी दिशा देण्याचं त्यांनी काम केलं ते काम खूप वाखण्याजोगं होतं. आणि तेच आज आपल्या चंदगड तालुक्यामध्ये ह्या महाराष्ट्र चोवीस माझ्याच्या माध्यमातून आज घडत आहे. मी या चॅनेलला शुभेच्छा देतो की त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करून आपल्या चंदगड तालुक्याचं नाव खूप उज्ज्वल करावं असे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.